नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे पाळेकरवाडीमध्ये. पाळेकरवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी एक वाघबीळ म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अश्मकालीन किंवा म्हणजे पुरातन अशी एक गुहा आहे आणि ती गुहा बघायला मी चाललो आहे, कारण मी पावसामध्ये जाणार होतो, पण त्या ठिकाणी पावसात थोडंसं रान जंगल असतं. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर म्हटलं आता जाऊन आपण बघूया कशा प्रकारे ती गुहा आहे ती. तर आता त्या ठिकाणी जाऊन आपण बघूया कशा प्रकारे ही गुहा आहे ती आणि त्या ठिकाणी अजून काही आजूबाजूचा परिसरसुद्धा बघूया आणि काय त्या ठिकाणी आहे का बघूया, कारण हे अशा पुरातन गुहा ह्या आपल्या कोकणचा इतिहास आहे आणि ही सुद्धा अश्मयुगीन कालीन गुहा असावी असा माझा अंदाज आहे. तर आपण बघूया त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन कशा प्रकारे ती गुहा आहे ती. तर आता मी चाललो आहे पाळेकरवाडीला, पाळेकरवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता मी पाळेकरवाडीच्या रस्त्याने आतमध्ये आलो. साधारण एक किलोमीटर आल्यानंतर ना रस्त्याच्या बाजूला, वरच्या बाजूला बघितलं तुम्हाला ही गुहा दिसेल आणि ही अश्मयुगीन गुहा असावी, कारण तशीच वाटते ती, बघूया. आणि आपल्याकडे कोकणात अनेक अश्मयुगीन गुहा आहेत, खास करून कोळोशी जी गुहा गुहा आहे ती चाळीस हजार वर्षापूर्वीची असं त्यावेळेच्या संशोधनात सिद्ध झालं आहे. तर अशा गुहा आहेत ना आपल्याकडे, काही गावामध्ये वाघबीळ म्हणतात किंवा वाघाची ढोल असं काही काही वेगळी नावं आहेत, पण ह्या सगळ्या अश्मयुगीन गुहा आहेत. तर आता आपण बघूया कशा प्रकारे गुहा आहे ती. आणि रस्त्याच्या एकदम बाजूला आहे गुहा, त्यामुळे असं कुठे जंगलामध्ये जावं लागतं तसा विषय नाही, एकदम रस्त्या बाजूला आहे. आपला रस्ता म्हणजे इथून रस्त्यापासून बरोबर एक पन्नास मीटर आतमध्ये आहे. नाही बघा, ही अशा प्रकारे मोठी गुहा आहे. म्हणजे इथे हा आकार जवळपास दहा बाय म्हणजे बारा ते तेरा फूट अशी रुंद आहे आणि आतमध्ये खूप खोल आहे. ही जवळपास इथून पंचवीस तीस फूट दिसते मला. तर अशा प्रकारे ऐतिहासिक पाऊलखुणा या ठिकाणी दिसतात. आणि या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी हे गुहा आहे, काता शिल्प आहे आणि पुढे एक मालवीर आपल्या मालवीर मंदिराच्या मागे त्या ठिकाणी एक तलाव आहे, ते सुद्धा आपण ड्रोनच्या माध्यमातून बघूया कशा प्रकारे ते. तर आपण पाळेकरवाडी मुटाट येथील गुहा बघतोय, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. केवढी मोठी गुहा आहे बघा, इथून तुम्हाला आकाराची कल्पना येईल. आणि ही वाघबीळ किंवा वाघाचा टाका असे वेगळे म्हणजे गावाकडे वेगळे शब्द वापरले जातात, पण या सगळ्या पुरातन गुहा आहेत आणि याचा संबंध अश्मयुगाशी असावा असं मला तरी वाटते. संशोधन झालं तर आपल्याला समजेल. बघा आतमध्ये माती पण आहे इकडे. तर या ठिकाणी असं संशोधन केलं ना तर नक्कीच काहीतरी निघून येईल.
आणि आतमध्ये मो म्हणजे पोकळ पोकळ दिसते. पुढे जाणं जरा धोक्याचं होईल, त्याच्यामुळे मी इथून दाखवतो तुम्हाला, कारण अशा गुहांमध्ये काय काय गोष्टी असतात, प्राणी असू शकतात वेगळे. तर वरच्या बाजूने पण बघूया कशा प्रकारे, म्हणजे वरच्या बाजूने लक्षात नाही ना की ते मागे गुहा आहे ती खाली. वरती एक नॉर्मल अशी म्हणजे बाग आहे बघा, आंब्याची बाग आहे इकडे. तर अशा प्रकारे एक ऐतिहासिक पाऊल खुणा, कोकणातला एक इतिहास बघतोय आपण. आता गुहेच्या बरोबर वरती आहे, म्हणजे इथे लक्षात पण येत नाही खाली एखादी एवढी मोठी गुहा आहे. हे एक संपूर्ण असं खडक आहे कातळ. हे बघा, म्हणजे इथून त्यावेळी जी लोक राहायची त्यांना समोर काय चाललंय ते सुद्धा दिसायचं. हा आहे संपूर्ण समोरचा प्रदेश. हे आपण या बाजूने गुहा बघतो, मग अशी आपण तिकडून म्हणजे तिथून समोरून गेलो होतो आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे खडक आहे. इथून सुद्धा थोडासा रस्ता आहे, एकदम छोटासा होल आहे. तर आता आपण पुन्हा समोर आलोय गुहेच्या आणि हा संपूर्ण परिसर समस्त खडक आहे. त्या खडकाच्या मधोमध आहे गुहा. तशा प्रकारे आपण एक अजून एक कोकणाचा इतिहास बघितला. आणि अशा गुहांबद्दल तुमच्याकडे काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तू माय माऊली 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 माऊली. तू माय माऊली माझ्या जीविता जिव्हाळा. तू माय माऊली माझ्या जीविता जिव्हाळा. राम कृष्ण गोविंद गोपाला, राम गोविंद गोपाला. तू माय माऊली माझ्या जीविता जिव्हाळा.